सोमवारी चार ऑगस्ट रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्रुथ सोशलवर एक पोस्ट टाकली आणि सगळ्यांना धक्का दिला. त्यांनी थेट भारतावर हल्ला चढवला. म्हणाले, भारताला युक्रेनमधील युद्धाची आणि तिथे होणाऱ्या मृत्यूंची पर्वा नाही, कारण ते रशियाकडून तेल खरेदी करतात. म्हणूनच मी भारतावर टॅरिफ म्हणजेच आयात शुल्क वाढवणार आहे. आता ट्रम्प यांच्या या धमकीने सगळीकडे खळबळ माजली, पण भारतानेही रात्री उशिरा प्रत्युत्तर देत ट्रम्प यांना सुनावलं, तुम्ही आमच्यावर टीका करता, पण तुम्ही स्वतः रशियाकडून युरेनियम आणि इतर गोष्टी आयात करता. मग हा वाद नेमका आहे तरी काय आणि याचा आपल्या देशावर काय परिणाम होणार, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हा सगळा प्रकार रशियाच्या तेलाशी जोडलेला आहे. दोन हजार बावीस मध्ये रशियाने युक्रेनवर हल्ला केला, तेव्हापासून युरोपियन देशांनी रशियाशी व्यापार कमी केला, पण भारताने याच संधीचा फायदा घेत रशियाकडून स्वस्तात तेल खरेदी करण्यास सुरुवात केली. आज भारत हा रशियाच्या तेलाचा सर्वात मोठा खरेदीदार आहे. ट्रम्प यांना हे खटकतंय. त्यांचं म्हणणं आहे की भारत रशियाकडून तेल खरेदी करून युक्रेन युद्धाला अप्रत्यक्षपणे आर्थिक मदत करतोय. त्यामुळे त्यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याची घोषणा याआधीच केली होती आणि आता त्यांनी आणखी शुल्क वाढवण्याची धमकी दिली आहे. पण भारतानेही मागे हटायचं नाव घेतलं नाही. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्टपणे सांगितलं, अमेरिका आणि युरोपीय युनियन स्वतः रशियाशी व्यापार करतात, मग फक्त भारतालाच का लक्ष्य केलं जात आहे? भारताने हेही निदर्शनास आणलं की गेल्या वर्षी अमेरिकेने रशियासोबत तीन पूर्णांक पाच अब्ज डॉलरचा व्यापार केला. म्हणजे एकीकडे भारतावर टीका आणि दुसरीकडे स्वतः रशियाशी व्यवहार. हा दुटप्पीपणा भारताला मान्य नाही. भारताने यावर तर्कसंगत आणि स्पष्ट भूमिका घेतली आहे. परराष्ट्र मंत्रालयाने म्हटलं, जेव्हा युरोपियन देशांनी रशियाकडून तेल खरेदी कमी केली तेव्हा जागतिक तेल बाजारपेठ अस्थिर होऊ नये म्हणून अमेरिकेनेच भारताला रशियाकडून तेल खरेदी करण्यास प्रोत्साहन दिलं होतं. अमेरिकेने सांगितलं होतं की भारताने रशियाकडून तेल घ्यावं जेणेकरून तेलाच्या किमती वाढणार नाहीत. आणि आता तेच अमेरिका भारताला दोष देत आहे. भारताने यावर ठामपणे सांगितलं की आम्ही आमच्या देशातील ग्राहकांना स्वस्त आणि स्थिर ऊर्जा पुरवण्यासाठी रशियाकडून तेल घेतोय, यात काही गैर नाही आणि आम्ही आमच्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करत राहू. आता जरा ट्रम्प यांच्या टॅरिफच्या धमकीकडे वळूया. ट्रम्प यांनी याआधी तीस जुलैला भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लादण्याची घोषणा केली होती. आता त्यांनी पुन्हा टॅरिफ वाढवण्याची धमकी दिली आहे, पण किती वाढवणार हे स्पष्ट केलं नाही. याचा अर्थ असा की भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर, उदाहरणार्थ शेती उत्पादनं, औषधं, कपडे, हिरे यावर जास्त कर लावला जाईल. यामुळे भारतीय वस्तू अमेरिकेत महाग होतील आणि त्याची मागणी कमी होऊ शकते. याचा थेट परिणाम भारताच्या निर्यातीवर होऊ शकतो. पण ट्रम्प यांचा हा डाव नवा नाही. याआधीही त्यांनी अनेक देशांवर टॅरिफ लादण्याची घोषणा केली आणि नंतर चर्चेसाठी ती स्थगित केली. भारताचे अर्थशास्त्रज्ञ अवधूत इंगळे यांच्या मते ट्रम्प असं करतात, आधी धमकी देतात, मग वाटाघाटी करतात. याचा तात्कालिक परिणाम शेअर बाजारावर होऊ शकतो, पण तो फार काळ टिकत नाही. पण तरीही जर टॅरिफ खरोखरच लागू झालं तर भारताच्या शेती उत्पादनांपासून ते इलेक्ट्रॉनिक वस्तूंपर्यंत सगळ्यांवर परिणाम होऊ शकतो, असं प्राध्यापक प्रणिता मेश्राम सांगतात. भारताचे सामरिक तज्ज्ञ ब्रह्मा चेलानी यांनी एक्सवर लिहिलं, ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण आणि त्यांचा आक्रमकपणा भूराजकीय व्यवस्थेत अडचणी निर्माण करतोय. भारतासाठी त्यांच्याशी व्यवहार करणं खरंच आव्हान आहे. त्यांच्या मते पाश्चिमात्य देश भारतावर रशियाच्या तेल खरेदीवरून टीका करतात, पण स्वतः रशियाशी व्यापार करतात. हा ढोंगीपणा आहे. दिल्लीतील ग्लोबल ट्रेंड रिसर्च इनिशिएटिव्हचे प्रमुख अजय श्रीवास्तव यांनी एका मुलाखतीत सांगितलं, भारताचा रशियाशी तेलाचा व्यापार पारदर्शक आहे आणि अमेरिकेला त्याची पूर्ण माहिती होती. जागतिक तेल बाजारपेठ स्थिर ठेवण्यासाठी भारताने रशियाकडून तेल खरेदी वाढवली आणि यामुळे तेलाच्या किमती नियंत्रणात राहिल्या. याचाच अर्थ भारताने जे केलं ते जागतिक अर्थव्यवस्थेसाठी फायद्याचं होतं. हा सगळा वाद भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंधावर काय परिणाम करेल? ऑब्झर्व रिसर्च फाउंडेशनचे कबीर तनेजा यांच्या मते भारताला लक्ष्य करणं हे कदाचित ट्रम्प यांच्या इतर राजकीय खेळांशी जोडलं आहे. तुर्की, सौदी अरेबिया यांच्यासारखे देशही रशियाशी व्यापार करतात, पण त्यांच्यावर टीका होत नाही. यामागे काहीतरी वेगळं राजकारण आहे. हा सगळा वाद म्हणजे जागतिक राजकारण आणि व्यापाराचा खेळ आहे. ट्रम्प यांच्या धमकीमुळे भारताच्या निर्यातीवर परिणाम होऊ शकतो, पण भारतानेही आपली बाजू भक्कमपणे मांडली आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताने रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवावी की अमेरिकेच्या दबावाला बळी पडावं? आणि ट्रम्प यांचं टॅरिफ धोरण भारताला खरंच अडचणीत आणेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.